नवीन पनवेल येथील उद्योजक तुकाराम दुधे हे यांच्या घरी गणरायाचे आगमन झाले. यावेळी गणरायाच्या स्वागतासाठी त्यांनी सुंदर अशी सजावट केली होती. तुकाराम दुधे यांच्या घरी खंडोबा, म्हाळसा, भानुबाई अशी थीम तयार करण्यात आली होती. यावेळी गणरायासोबतच खंडोबाचे, म्हाळसा, भानुबाईचे दर्शन देखील भक्तांना घेता आले. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि त्यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या. मागील अनेक वर्षांची परंपरा जोपासत उद्योजक तुकाराम दुधे हे यांनी यावर्षीही गणरायाचे स्वागत केले. त्यांच्या घरी दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने गणरायाच्या स्वागतासाठी डेकोरेशन केले जाते. यावेळी जेजुरीची थीम तयार करण्यात आली आहे.
आमचा दरवर्षीप्रमाणे येणारा हा गणपतीचा उत्सव आम्ही आमच्या कुटुंबाच्या वतीनं, संपूर्ण दुधे परिवाराच्या वतीनं जेवढी मनोभावे सेवा करता येईल तेवढ्या प्रमाणात आम्ही उत्सव कुठलीही कसर आमच्या कुठलीही कमतरता काटकसर न करता <clears throat> भक्तिभावाने साजरा करत असतो. याच्या मागचं कारण एकच आहे की देवाने आम्हाला सुखी ठेवावं, तसंच सर्वांना सुखी ठेवावं, सगळ्यांचे <clears throat> बुद्धीमध्ये बुद्धिमत्ता वाढू द्यावं आणि सगळ्यांना निरोगी ठेवावं, यासाठी आम्ही बाप्पाची सेवा करत असतो ही दरवर्षीप्रमाणे. यावर्षी दरवर्षी आम्ही परंपराप्रमाणे आमच्या गौरवला <clears throat> जी स्वतःची एक इच्छाशक्ती असते त्याप्रमाणे कधी महाकाल, कधी अयोध्या, तर कधी यावर्षी आम्ही जेजुरीची थीम ही ठेवलेली आहे. कारण जेजुरी हे खंड महादेवाचंच रूप आहे आणि त्याचाच पुत्र गणपतीची सेवा करताना आम्ही यावर्षी जेजुरीची थीम ठेवलेली आहे की जेणेकरून <clears throat> Khandoba राया हे आपलं सर्वांचं कुलदैवत आहे. म्हणून यावर्षी मिरवणुकीत सुद्धा जेजुरी थीम आहे आणि आम्ही घरामध्ये देखावा करताना जेजुरीची थीम, म्हाळसादेवी, खंडेराया, भानुदेवी या सगळ्यांचे चित्राचं रेखांकन केलेलं आहे.
गणपतीच्या या वर्षीच्या गणपतीच्या सर्वांना, सर्व गणेश भक्तांना, सर्व नागरिकांना, सर्व लहान मोठ्यांना <clears throat> खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना गणपती बाप्पाचे आशीर्वाद लाभो ही देवाचरणी प्रार्थना.
सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. पहिली गोष्ट, हा गणपती बाप्पा जो आमच्या घरात आमच्या वडिलांच्या परंपरेपासून त्यांनी जे सुरुवात केलं होतं, आज याला 50 वर्षाच्या वरती झालेले आहेत. त्या पद्धतीने ती आवड आमच्यात जी निर्माण झाली आहे ती आमच्या परिवाराचा, आमच्या आई वडिलांचा, आजी आजोबांचा आशीर्वाद आहे आमच्यावरती की आम्ही हे करू शकतोय. आणि देवाने ही आमच्यामध्ये शक्ती दिली आहे की आम्हाला तेवढं कॅपेबल केलेलं आहे की आम्ही तो पारंपरिक उत्साह एकदम साजऱ्याप्रमाणे पनवेल या शहरात मी दाखवू शकेल, की नवीन नवीन पद्धतीने साजरा करू शकेल. आणि कधीही तुम्ही बघाल की माझ्या कुटुंबाच्या गणपतीत आम्ही कधीही कुठल्या गोष्टीचा पारंपरिक पद्धत सोडून दुसरं कुठलं मी या साकार केलेला नाहीये. जसं आपण बघितलं असेल, मागच्या मागच्या वर्षी आपण अयोध्याचं केलं होतं, कारण की तेव्हा आपल्याला पाहिजे होतं की अयोध्या मंदिर हा लवकरात लवकर साकारून आपल्या हिंदू धर्माला, सनातन धर्माला त्याची प्रकृती भेटावी. त्यानंतर मागच्या वेळेस आपण महाकालचं केलं होतं. तर यावेळेस मी जसं मी जेजुरीला दर्शनाला गेलो तेव्हा माझ्या मनात आलं की यावेळेस आपण खंडोबाची थीम घेऊ, कारण का जेजुरी खंडोबा आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचा कुलदैवत आहे, त्याच्यामुळे ती शक्ती भेटते, ती हे भेटते. त्यामुळे मी यावेळेस ठरवलं होतं की आपण यावेळेस खंडोबाचा काहीतरी देखावा करू. तसं दरवर्षीप्रमाणे देवाच्या कृपेने बाप्पाच माझ्या डोक्यात काहीतरी आणतो, ती नवीन थीम येते. मी कधीच ती पहिलेपासून विचार केलेली नसते, पण दरवर्षी जसं दिवस जवळ येतात त्याच्या प्रार्थनेत लागतो, त्याच्या विचारात लागतो, तो त्याच्या रूपाने मला. आता तुम्ही बघत असाल, आज एवढा मोठा गणपती आपण घरात पहिले म्हणजे कुठेही आपण एवढा प्रयत्न करतो आणि न कुठला दुखापत होता नाही, देवाला कुठली त्रास होता, तो माझ्या घरात एवढं आगमन करतो. हीच माझ्याकडे देवानी दिलेली शक्ती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या कृपेने दरवर्षीप्रमाणे मी अजून उत्साह मोठा करेल. आणि मी सर्व नागरिकांना यावेळेस माझा भव्य विसर्जन सोहळा हा आहे जो येणार आहे या अनंत चतुर्थीला, त्याला मी आमंत्रण करतो की सर्वांनी आम्हाला तेवढा प्रेम द्या, दुधे परिवाराला उत्साहामध्ये अजून निर्माण करायला अजून तुम्ही शक्ती द्या की आम्ही अजून याच्या मोठा उत्साह निर्माण करू शकू. मग ही विनंती करतो. गणपती बाप्पा मोरया.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.